Good morning,
चालली आई बाजार करायला.
गुड मॉर्निंग.
अरे युगा
लात नाही मारायची माऊ. तर आमची सकाळ झाली, लेटच झाली आज, दहा वाजलेत आणि आम्ही चाललो डीमार्टचा किराणा भरायला, कारण उशिरा गेलं की लेट होऊन जातं. आणि बाहेर बघा कसलं भारी आहे, काही दिसत नाही आहे समोर, काहीच काहीच, खाली पण. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि मला युगसाठी पण बरंचसं सामान घ्यायचं आहे. किराणा पण आम्ही दोन महिने झाले गेलोच नाही आहे, त्याच्यामुळे बराचसा किराणा पण भरायचा आहे. तर आम्ही काही गोप्रो घेऊन जात नाही आहे. आई युगला आता नाश्ता भरवतील राजगिऱ्याचा, तोपर्यंत आम्ही जाऊन येतो एक तासात. बाय मनू,
बाय.
तू खा.
हा
इथे युगचा नाश्ता बनलाय राजगिऱ्याचा शिरा. आई सगळ्यांना ती याची रेसिपी बघायची आहे, घाट्याची बाजरीच्या.
कशाची
उद्या करू आपण, उद्या, ठीक आहे. बाय.
हाय, तुला म्हटलं बाय नको म्हणू. आज मम्मीला सुट्टी, पप्पांना सुट्टी का ग?
डीमार्टवरनं आलो, सगळं भरून दिलं आईनी आणि मी थोडं थोडं.
मम्मीला आता दररोज असले नाही पण बसलेला मम्मा.
आणि आता मला खूप भूक लागली. आईनी सकाळी थालीपीठ खाल्लंय, त्यामुळे माझ्या नंतर जेवायला बसतील.
मम्मी सुटली म्हणजे आपण बसले लागेल
आज लेट जेवणार आहे आई. मस्त मावशींनी पराठे बनवलेत, आईंनी भाजी करून दिली त्यांना.
नाही, मला सुट्ट्याच नाहीत माझ्याकडे.
आणि इकडे युगू,
दोनच उरल्या, त्या दोन त्या ते तीस एकतीसला टाकल्या.
तुला खायचं? आई पण बसल्या जेवायला.
याला झोप आली परत मम्मी.
जीव घालते आता, आंघोळ घालते मग झोप.
जेवून मला पण हेअर वॉश करायचा आहे म्हणून म्हटलं त्याच्या आधी आई युगला आंघोळ घालायला घेतायत. इकडे रोहित एडिटिंगचं काम करतोय, त्याला बसवलंय बळजबरी मी. युगला मालिश खूप आवडते, तो खूप मस्त एन्जॉय करतो. जाऊ द्या ते.
ए ए युगा, युगा, युगा. युगा, थांब रे.
<laughs> आणि विठ्ठल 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 विठ्ठल
नाही का, आता मालिश चालली आहे.
टक्के बॅटरी आहे.
कसं करायचं सांगता?
तर मी इथे जेवायला घेतलंय. युग इथे पाव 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 पाय पाय करतोय. आईंनी त्याला छान डाळ सेलरॅक भरवलं. तर मला आता ऑफिसला जायला लागणार आहे म्हणून थोडंसं शॉपिंग करायची होती, त्यासाठी मी सुजाताबरोबर बाहेर गेलेली. ते मिनी ब्लॉगमध्ये तुम्ही बघून घेशाल. आणि हे शॉपिंग केली आहे युगसाठी. मस्त दोन घेतले टी शर्ट रोहितसाठी, माझ्यासाठी. आणि म्हणजे इंट्यून म्हणून एक आहे इथे हिंजेवाडीला, तर रेट चांगला आहे. जसं की झुडिओचे रेट असतात थोडेसे कमी, तसे तिथे पण आहे. जर तुम्ही इकडे जवळपास असाल आणि शॉपिंग तुम्हाला थोडी स्वस्त हवी असेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. येस. आणि माझे दोन पार्सल आले, ते पण मी थोड्या वेळात दाखवेन. कुठे माझे पार्सल? हे इथे. मी माझ्यासाठी हा एक शर्ट घेतलेला ऑफिससाठी, ची प्राईस आहे फोर नाईंटी नाईन. ही एक पॅन्ट घेतली घालण्यासाठी. त्याच्यानंतर हे एक टी शर्ट आहे.
नंतर हा एक कुर्ता घेतला सिम्पल. आणि आता बाहेर जाऊ, थंडी राहील तर युगसाठी पण हे असे दोन स्वेटशर्ट घेतलेत, एक व्हाईट आणि एक ब्लॅक.
हा मी घालतो टोपी. हा मम्मी, मला टोपी सारखं घालतो.
दही घ्या दही. अरे दही, त्याला लय आवडतं दही करायला.
नाही का?
सगळेजण काहीतरी नवीन नवीन खेळ शोधत असतात.
दही कुठे दही?
टोपी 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 टोपी.
टोपी टोपी टोपी. त्याला वाटतंय पडेल ते, पडायची वेळ वाटतं ना त्याला.
<laughs>
आ, घे घे दही घे दही. पल्ली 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 दही. हम्म. झालं फिनिश.
आणि आम्ही युगला हे दोन औषधं देतो. आयनचं हे I F एक्सची जे एक एम एल आहे आणि व्हिटॅमिन डी जे डॉक्टरांनीच दिलेलं आहे त्याला, हे पॉईंट फाईव्ह देतो आम्ही.
ओके बाळा.
आणि खूप जीवावर येतं आता त्याला औषध घ्यायचं.
थांब.
मी आणि आई मस्त कॅडबरी खातोय. आईला आणि मला गोड खूप आवडतं, आम्हाला दोघींना.
खात पाहतो.
येस. बाकी बाबा थोडंसं शुगर आहे बाबांना थोडीशीच, त्यामुळे आम्ही देत नाही बाबांना, आणि रोहित पण नाही खात, त्याच्यामुळे आम्ही दोघीच असतो. युगो कागद खायचा मऊ आता.
योगू कागद खातोय.
हम्म? आता आम्ही चाललोय श्रद्धाकडे. आयराला थोडंसं लागलंय खेळता खेळता, म्हटलं शनिवार पण आहे, तिला भेटणं पण होईल, युगला पण बाहेर नेणं होईल.
फुगा
खूप आवडतं युगला बाहेर फिरायला.
माझ्या फुगा, ए माझ्या फुगा.
चला म्हणतो नुसतं, चला चला चला. सध्या गोप्रोमध्ये करते मी.
ते मोबाईल गेला का?
मोबाईलमध्ये डेटा नाही का एवढं पंधरा सोळा मिनिटाचं व्हिडिओ शूट करायला. आणि आम्ही आलो आयराकडे. आयराला बघायला, आयराला थोडंसं लागलं पण मॅडम ओके आहेत एकदम.
दे परत घे.
आयरू, ए आयरू, कुठं लागलं तुला?
दाखव दाखव मला.
कुठे लागलं? हो, दुखत नाही ना?
हे असं कसं लागलंय तिला?
इथं खूप जास्त लागलं, इथं इथं मध्ये खूप जास्त चाललंय त्यांचं दूध पिणं. इथे अभिषेक आणि रोहित आहे. चला मी आता व्हिडिओ इथेच एंड करते. आम्ही मस्त गप्पा मारू. माहित नाही आता ह्या दोघी जणी भेटल्या म्हणजे कितीपर्यंत गप्पा मारतील. येस, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
मला मराठी जम्प जम्प करत.
बाय.